इयत्ता आठवी विरुद्ध इयत्ता नववी क्रिकेटचा सामना सुरू आहे.
ए, इकडे इकडे.
अरे पिल्या ये रे बाबा, सांगा की जायल्यावरच
सरस्वती प्रशाला सिंदफळ
बरं या, जाऊन या, जाऊन या.
बोलवून न्यायला.
प्रथम फलंदाजीसाठी कृष्णा आणि कार्तिक जाधव.
आणू का?
इयत्ता आठवीचा बॉलर अबू बकर आणि पहिल्याच बॉल मध्ये पहिलेच विकेट घेतलेला आहे.
खेळायला ना, खेळायला ना. जा. ए,
खूप सुंदर, खूपच सुंदर, खूपच सुंदर नाना. विकेट, विकेट, विकेट! पहिल्या बॉलवर पहिला विकेट पडलेला आहे आणि हे सरासर चिटिंग आहे. हे पहिल्या बॉलवर पहिला विकेट. मला काय म्हणत, विकेटनं काय फरक पडणार आहे? पण सर म्हणून पुन्हा मग विद्यार्थी ते गैरसमज जातात. काय आपला वर्ग आणि तुपला वर्ग काय.
नाही, आताच पोरं म्हणून गेले.
पहिल्याच बॉलवर पहिला विकेट पडला होता. <laughs> अबू बकरची सुंदर बॉलिंग. पहिल्याच बॉलवर विकेट होता, परंतु नो बॉल दिलेला आहे अंपायरने आणि अंपायर निर्णय अंतिम असल्यामुळे काय बोलता येत नाही.
अबू बकर.
सुंदर बॉलिंग, सुंदर क्षेत्ररक्षण आणि हा क्षेत्र गचा क्षेत्ररक्षण, त्यामुळे एक धाव घेतलेली आहे.
या दोन रन द्या. काय बोलता? मग कशी आउट दिलं ना, आउट होत.
आणि ही प्रेक्षकांची प्रतिक्रिया आहे की आउट असून आउट दिलेलं नाही असं म्हणत आहे. चितोळे येतं दहावीचा आणि हा सुंदर शॉट मारलेला आहे आणि 4 रन. कार्तिक जाधव, इयत्ता नववीचा कार्तिक जाधव यांनी
अरे बोलला गेलतो.
दिलं नाही ड्रेस.
4 धावा घेतलेल्या आहेत.
रेषेच्या पुढे पाय.
खूप सुंदर शॉट मारलेला आहे.
अरे माकडा, तुमचं का चुकीचं आहे?
अहो, रेषेच्या पुढे पाय होता का?
नाही, गपची बस, तुला काय कळतंय?
आपलं काय
अबू बकर याची उत्कृष्ट
हे तिथलं वट, इकडे बस.
बॉलिंग, त्याचा सामना करत आहे कार्तिक जाधव
ए,
आकर हो कसबे सर.
आणि हा अबू बकरचा पुढचा चेंडू कार्तिक जाधव साठी.
त्या तोंड थोबड पडा पडत तिथे बघा त्यानं काय खाल्लं.
कोणी का
राजू खाल्लं ते. आखरी यार.
इधर
इकडे चल,
पळून जायचं नाही
कुठं पळून
इकडे चल.
आता.
पळून जायचं.
इधर का पण
सर चुकून देतो, खात नाही परत.
मला माहिती नव्हतं.
कसलीच पुडी खायची नाही काय? कसल्या कसल्या पुड्या पडल्या का रे बाथरूम मध्ये?
आम्ही खात नाही, मी तर खात हो सर, मी कुठं खातोय?
हा जा, जा, जा.
नाही चुकून.
कुणी दोघं धरायचे बघा, दुसरं कोण झालं ए लगा काटा घातला त्याला हाताने.
तू बाहेर पोरगं मागचं.
हे पाचवी ते दहावीचे सरस्वती प्रशाला सिंदफळचे विद्यार्थी आपल्या आपल्या वर्गाला खूपच चेअरअप करत आहेत.
ए, इकडे की तू. इकडे तू. इकडे तू.
खूपच सुंदर
तुला सांगितलं नाही तर.
सामना रंगलेला आहे,
चार.
अतिशय सुंदर.
बर बर, अजून मोठं नाही
10 रन पहिल्या ओव्हरमध्ये 10 रन काढलेले आहेत इयत्ता नववीने. आणि शंभू खोबरेचा हा
आपल्या डोक्यात का ही एक अनमोल शिवम
शंभू खोबरे पुढचा बॉल टाकत आहे कार्तिक जाधव इयत्ता नववीच्या कार्तिक जाधवसाठी.
किती गाव केली का?
अनमोल शिवम, शिवम कुठं बाहेर खेळतोय?
आणि सुंदर शॉट, सुंदर फटका मारलेला आहे कार्तिक जाधव यांनी. आणि 6 रन शंभू खोबरेला 6 मारलेला आहे इयत्ता नववीच्या कार्तिक जाधव यांनी.
देऊन टाक की. ए काय इकडे?
ए, इकडे तू, ए, इकडे इकडे इकडे
हा, तू काय खाल्ला इकडे?
वडाच्या झाडाखाली बसलेले सर्व विद्यार्थी.
हाना हाना. सकाळपासून खायले सर बांबू ते. जावा निघा हाय त्या जागेवर, जावा हाय
इकडं
इकडे तू.
त्या जागेवर.
ओ सर.
चला पिल्या.
इकडे तू.
चला इकडे दादा, बरोबर दिसेल आलं.
इकडे तू. सचिन का?
जा पुढे लावा.
पुढे पुढे. तू भरून ये.
जा बाबा, जा, ए, जा, जाग्यावर बस की जा.
नाही, तू भरून ये.
पिल्या इकडे, इथे बसू आपण.
सरस्वती प्रशाला सिंदफळ, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव, इयत्ता आठवी विरुद्ध नववी रंगलेला हा क्रिकेटचा सामना. कार्तिक जाधव आणि कृष्णा काय ना, कृष्णा कृष्णा अलीकडला काय त्याचं नाव, कृष्णा मिसाळ, कृष्णा मिसाळ आणि कार्तिक जाधव. सुंदर असा क्रिकेट. 6 मारलाय कार्तिक जाधवने, बॉल सापडत नाही, शाळेच्या मैदानाच्या बाहेर गेलेला आहे बॉल.
चांगलं खेळ पिवळा. कार्तिक पाटील. हा.
हा नाही, विजेता करा आणि आमच्या संग लावा. होय, मग सांगतो.
बॉलच काय तुला का?
हा.
लाईव्ह बंद.